हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सध्या बकुळी हार जे खूप ट्रेंडमध्ये आहेत त्यांच्या खास अशा व्हरायटी. आपण जेव्हा पण साडी घालतो तर आपल्याला बऱ्याचशा बायकांचं असं असतं की त्यांना साडीवर हेवी ज्वेलरी आवडते, म्हणजे गळ्याची एखादी ठुशी वगैरे, एक मिडलला हार आणि मग मंगळसूत्र वगैरे अशी हेवी ज्वेलरी बऱ्याच बायकांना आवडते. तर त्यातल्या काही बायका अशा असतात की एवढी हेवी ज्वेलरी घालण्यापेक्षा साडीवर एखादी एखादा गळ्याशी हार आणि मंगळसूत्र किंवा मग मिडलला एखादी पोत वगैरे असं काहीतरी घातलं की त्यांचा शृंगार पूर्ण होतो. आणि सध्या असंच ट्रेंडमध्ये चाललं आहे की साडी घातली की त्याच्यावर फक्त एखादी माळ किंवा मंगळसूत्र असं घातलं तरीही त्या साडीचा लूक एकदम चेंज होतो आणि तुम्ही स्टायलिश देखील दिसता. म्हणजे खूप हेवी हेवी घालण्यापेक्षा सिम्पल असा लूक बायका सध्या प्रेफर करतात. आणि त्यातलाच एक दागिना म्हणजे बकुळी हार. तो म्हणजे एकदम गळ्याशी पण नाही आणि एकदम लांब पण नाही, असा आता मिडलमध्ये, आणि त्यात एक सरी दोन सरी वगैरे अशा डि व्हरायटी आहेत. म्हणजे एकदमच नाजूक ज्यांना हवं आहे त्यांना एक सरी जरी तुम्ही बकुळी हार घेतला तरी होतं, किंवा ज ज्यांना असं फुल गळाभर वगैरे वाटणार असेल त्यांनी दोन सरी किंवा तीन सरी असा बकुळी हार घातला तरीही चालतं. हा हार घातल्यानंतर तुमच्या साडीचं सौंदर्य अजूनच खुलून दिसतं. म्हणजे तुम्हाला हा एकच दागिना घातला साडीवर तरी देखील पुरेसं असतं, म्हणजे दुसऱ्या काही दागिन्यांची गरज जास्त पडत नाही. म्हणजे सिम्पल सा साधा पण अट्रॅक्टिव्ह असा लूक तुमचा बनतो साडीवर, त्यामुळे तुम्ही हे प्रेफर करू शकता. आणि त्यातल्या त्यात बऱ्याच म्हणजे लग्न न झालेल्या मुलींचं असं असतं की साडी घातली तर त्यावर दागिना काय घालायचा, म्हणजे त्या ठुशी वगैरे प्रेफर करतात किंवा मग एखादी लांब माळ वगैरे काहीतरी घालतात. त्यांच्यासाठी हा उत्तम दागिना आहे. म्हणजे तुम्ही साडीवर हा दागिना घातला तर तुम्ही खूप भारी दिसाल. म्हणजे तुमचं टेन्शनही जाईल की मी साडीवर कोणता दागिना घालायचा आणि तो कसा दिसेल, तो साडीवर जाईल की नाही. त्यामुळे हा हे बकुळी हार जे आहे ते सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि तुम्ही ते प्रेफर करू शकता. म्हणजे ते मिडल लेंथमध्ये येतात आणि तुम्हाला ते खूप भारी वाटतील. आणि याच्यामध्ये सध्या market मध्ये बऱ्याच व्हरायटी आहेत, म्हणजे डिझाईन्स किंवा एकदम लेंथ वाईज किंवा मग एक सरी दोन सरी वगैरे अशा भरपूर व्हरायटीज तुम्हाला बाजारात बघायला भेटेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.